प्रभाग क्रमांक तेरा महाबळ परिसरामध्ये दहावी व बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तमरित्या कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा भारतीय जनता पार्टीच्या मंडल क्रमांक तीन व प्रभाग क्रमांक तेरामध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन सामाजिक कार्यकर्ते नितीन तायडे व भूपेश कुलकर्णी यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. आपण समाजाचं काही देणं लागतो या उदात्त भावनेने सामाजिक कार्यकर्ते नितीन तायडे व माजी नगरसेविका सुरेखा तायडे हे नेहमीच प्रभागामध्ये सामाजिक उपक्रम राबवित असतात. यावेळी या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला असून त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहे. या कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीताने झाली असून पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील मृतबांधवांना यावेळी श्रद्धांजली देण्यात आली. यानंतर जळगाव शहराचे लाडके आमदार सुरेश भोळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत या कार्यक्रमास सुरुवात झाली. जवळपास एकशे पन्नास विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले असून या कार्यक्रमाप्रसंगी प्राध्यापक भालचंद्र सावखेडकर यांनी विद्यार्थ्यांना करिअर विषयक मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुरेश भोळे, भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष दीपक सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीच्या युवक महानगराध्यक्षा भैरवी वाघ पलांडे, प्राध्यापक भालचंद्र सावखेडकर, चंद्रशेखर कापडे, माजी महापौर सीमा भोडे, माजी नगरसेविका गायत्री राणे, शैला चौधरी, सामाजिक कार्यकर्ते नितीन तायडे, माजी नगरसेविका सुरेखा तायडे, माजी नगरसेवक जितेंद्र मराठे, मानसी कुलकर्णी, अजित राणे आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भूपेश कुलकर्णी तर सूत्रसंचालन ऋतुजा संत तर आभार अजित राणे यांनी मानले.
दीपक असतील, अगोदरच्या वक्त्यांनी काही मार्गदर्शन केलं असेल आपल्याला, पण मी आपल्याला आपल्या भविष्याच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. दहावी बारावी झाली की मला हा टर्निंग पॉईंट असतो आपला दहावी बारावी, आणि बारावीच्या नंतर आपण काय घ्यायचं हे आपण ठरवतो. मला वाटतं बऱ्याच वेळेला मी पालकांना विनंती करेल की ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पाल्यांना जे वाटत असेल किंवा काय शिकावं आणि त्यांनी काय घ्यावं, मला वाटतं त्याला शंभर टक्के त्याला संधी त्याच्या मनाने दिली पाहिजे. बऱ्याच वेळेला कदाचित मी चुकीचं होत असेल तर विनंती करून सांगतो, म्हणजे जे माझा अनुभव आहे की बऱ्याच वेळेला आम्ही जातो की तुला डॉक्टरच व्हायचंय, तुला इंजिनियरच व्हायचंय, आणि मला वाटतं त्याची इच्छा नसताना आम्ही त्याच्यावरती लादलेलं ते पूर्ण नाही झालं तर आम्ही शेवट त्याला दोषी ठरवतो. आपण बरेच काही थ्री डी पिक्चर पाहिला असेल तुम्ही त्यावेळेला की त्याला फोटोग्राफर व्हायचं असतं मुलाला, पण वडील म्हणतो इंजिनियरच हो, आणि शेवट मग काय इश्यू होते आपण सगळे त्याच्यात पाहिलंय. तर मला वाटतं त्याच्यामुळे मुलाची इच्छा काय हे तुमचं मला जाणून घेणं आपल्या आई वडिलांचं कर्तव्य आहे. म्हणून आपण मुलाची काय इच्छा आहे जर त्याला समजायचं असेल तर त्याला विश्वासात घेऊन किंवा पुढचं फ्युचर काय किंवा कृषीसाठी आता डेव्हलप, जसं आपला देश कृषीकडे वळतोय, जास्त कृषीच्या संदर्भात वळतोय, मग कृषीचं फ्युचर काय पुढे, आय टीचं फ्युचर काय, मला वाटतं असे वेगवेगळे. कारण शेवट बघा काही जरी झालं, जसं आपण एक शिक्षण केवळ आपलं आयुष्य असतं ना, आयुष्य सुद्धा एक मार्केटिंग सारखं असतं की तुम्ही ठरवता काय, मला तुम्हाला करायचं काय असतं ना, की हा एक मेन विषय असतो. जसं मार्केटिंग मध्ये एक अर्धा विषय, तुम्ही जर एकच प्रॉडक्ट विकायला बसले ना, तर तो ग्राहक आला तर त्याला पटलं नाही तर तो निघून जातो. पण त्याला तुम्हाला जो ब्रँड विकायचा असतो ना, त्याच्या अगोदर चार ब्रँड सांगा त्याला, आणि चार ब्रँड सांगून मग पाचव्या ब्रँड ज्याला तुम्हाला त्याची मार्केटिंग करायची ना, मग त्याला पाचव्यांदा सांगा की या चार पेक्षा हा चांगला आहे. मग त्या ग्राहकाला वाटतं की याने चार सांगितले, पाचवा आम्हाला चांगला वाटला म्हणून आम्ही तो एक्सेप्ट केला. तसं आपल्या मुलांना चार कोर्स सांगा, जो कोर्स चांगला असेल त्या कोर्सकडे त्याला वळवण्याचा प्रयत्न करा. त्याला कळत नसेल आणि जर त्यांनी ठरवलं असेल की मला हेच करायचंय, मला वाटतं त्याला तसं करू द्या. बघा, स्पर्धा मार्कांची आज आपण गुणवंत विद्यार्थ्यांचं सत्कार करतोय, त्यांचं कौतुक करतोय. खरं आज आम्हाला आठवतं, आता आम्ही दिवे लावत होतो त्यावेळेला दीप प्रज्वलन करत असताना जितू भाऊ म्हणे मी शाळेत काही दिवे लावले नाही. म्हटलं आम्ही बी त्याच्यातले शाळेत दिवे लावले असतो ते आलो नसतो भाषण करायला, आम्ही कुठेतरी डॉक्टर इंजिनियर होऊन गेलो असतो दिवे लावले असतो शाळेमध्ये. पण मला वाटतं जे जे त्याच्या नशिबात लिहिलं असतं ना, कदाचित आमच्या नशिबात सेवा लिहिली असेल तर सेवा आली. म्हणून बऱ्याच वेळा तेंडुलकर दहावी नापास झालेला मला वाटतं क्रिकेटर होऊ शकतो भारत देशाचा आणि त्याला भारतरत्न पुरस्कार मिळू शकतो, दहावी नापास झालेला होऊ शकतो. डॉक्टर अब्दुल कलाम परीक्षेमध्ये इंटरव्ह्यूला जात आणि ते फेल होतात, त्यांना जॉब मिळत नाही, ते निराश होतात, ते नदीच्या किनाऱ्यावरती आत्महत्या करायला जाण्याच्या मानसिकतेत असतात. पण त्यांना ते संत भेटतात आणि त्यांना सांगतात की याच्यापेक्षा तुझ्यात काहीतरी चांगली गोष्ट असेल, तुला परमेश्वराला याच्यापेक्षा काही चांगलं करून घ्यायचं असेल. आणि मला वाटतं ते सायंटिस्ट होता आणि आपल्या देशाचं नाव लौकिक करतात. म्हणजे अशा बऱ्याच नशिबात नुसतं मार्क्स किंवा चांगलं केलं म्हणून असं न होता, मला वाटतं त्याच्यातलं टॅलेंट, आपल्या मुलांचं टॅलेंट सुद्धा आपल्या आई वडिलांनी जाणून घेणं गरजेचं आहे. एखादा चांगला क्रिकेट खेळत असेल, एखादा चांगला स्विमिंग करत असेल, एखादा फुटबॉल खेळत असेल, त्याला संधी द्या. आणि मला वाटतं कदाचित ती संधी त्याच्या मनासारखं त्याला खूप मोठं करू शकते. डिग्री घेणं गरजेचं आहे, पण डिग्रीने सर्व मिळतं असं नाही. डिग्री बरोबर संस्कारही तेवढे महत्वाचे, आपला फिटनेसही तेवढाच महत्वाचा आहे. मला किती डिग्री मिळाली मोठी आणि माझा फिटनेस जर बरोबर नसेल तर मग माझ्या डिग्रीचं काही महत्व नाही. म्हणजे मी I T झालो, मला दोन लाख पगार झाला, पण मी फोर व्हीलर घेऊ शकत नाही कारण माझ्या कमरेचा त्रास झाला, मला दिसत नाही, गाडी चालवता येत नाही. मला वाटतं ते आय टीला अर्थ नाही. त्याच्याबरोबर आपलं फिटनेस, आपले संस्कार आणि आपली डिग्री या तिघी गोष्टी मला वाटतं समन्वयाने साधून मला वाटतं मी या भारताचा चांगला नागरिक कसा होईल हे कर्तव्य पहिले आपलं सगळ्यांचं येणं गरजेचं आहे. बघा, पैसा कमवणारा खूप लोक कमवतात. आमचा अनुभव सांगतो की खूप मोठे लोकही भेटतात, खूप करोडपती लोक आहे, पण चालताना त्यांना कोणी नमस्कार करत नाही, कारण ते स्वतःसाठी पैसा कमवतात, स्वतःसाठी जगतात, म्हणून लोक त्यांना नमस्कार करत नाही. एक आता छोटासा समाजसेवक असेल, त्यांनी कोणाला मदत केली असेल तर लोक त्याच्याकडे नमस्कार करतात, त्याला उदाहरण देऊन सांगतात. कारण शेवट तुम्ही इतरांसाठी काय करता ते खूप महत्वाचं आहे. मित्रांनो, तुम्ही बारावीचं फ्युचर तुम्हाला दोन चार वर्षात खूप फ्युचर वाटेल. मला वाटतं हे घेत असताना आपल्या भारतीय नागरिक म्हणून, मी या शहराचा नागरिक म्हणून, समाजाचा घटक म्हणून मला वाटतं जे काही कर्तव्य असतील आपले, पालक आपल्याला चांगले सांगत असतात, आपले आई वडील, कारण वडील सुद्धा मला वाटतं जे काही आपल्या चांगल्यासाठी सांगत असतात, घराचे संस्कार आपल्यावर होत असतात, त्याच्यात शिक्षण शिक्षण घेत असताना आपल्याला वाईट वाटतं त्यावेळेला की आई वडील सतत मागे लागतात आपल्या. पण मित्रांनो, ज्या वेळेला मी एक छोटंसं उदाहरण सांगेल आपल्याला की जसं तुमच्यासारखा बारावी ग्रॅज्युएट झालेला मुलगा असतो आणि तो ग्रॅज्युएट झालेला मुलगा त्याला दुसऱ्या दिवशी कंपनीचा कॉल आलेला असतो आणि आई वडील का मागे लागतात? आजोबा म्हणतात सतत रस्त्यात काही असेल तर बाजूला केलं पाहिजे, वडील म्हणतात फॅन काही इलेक्ट्रिसिटी चालू असेल, लाईट असेल तर बंद केलं पाहिजे, आई म्हणते नळ जर चालू असेल तर बंद केला पाहिजे. आणि सतत त्याच्या मागे काही ना काही कामं सांगत असतात. त्याला ज्या वेळेला कॉल येतो तो दुसऱ्या दिवशी म्हणतो की आता जर मला कॉल आला, नोकरी मिळाली तर मला एक घरची जी रोज परेशानी असते ती संपेल माझी. आणि मित्रांनो, सकाळी उठून इंटरव्ह्यूला जातो. जसा इंटरव्ह्यूला गेला की त्या इंटरव्ह्यूला गेल्यानंतर मला वाटतं तो जसा पहिल्या वरंड्यामध्ये जातो त्याला तो वॉटर कूलरचा नळ चालू दिसतो त्याला, आणि त्याला आईची आठवण येते की आई म्हणते नळ बंद करा, तो तो नळ बंद करतो. जसा जिन्यावरती चढायला लागतो, रस्त्यामध्ये चेअर्स बसले असते, लाकडी चेअर तुटलेली असते रस्त्यात, त्याला आजोबांची आठवण येते की बा रस्त्यात जर काही असेल तर आपण बाजूला केलं पाहिजे. तो चेअर सुद्धा बाजूला करतो. आणि वरच्या वरंड्यात गेल्यानंतर पहिल्या मजल्यावरती त्याला खुर्च्या दिसतात, त्या खुर्च्यावरती फॅन चालू असतात, पण खुर्च्यावरती कोणी बसलेले नसतं. त्याला वडिलांची आठवण येते की इलेक्ट्रिसिटी वाचवली पाहिजे, जिथे लाईटाची गरज नसेल लाईट बंद केली पाहिजे, फॅन जर कोणी बसलं नसेल तर फॅन बंद केले पाहिजे. त्या वडिलांची आठवण तो फॅन बंद करतो. आणि जसा तो इंटरव्ह्यूला जातो, त्या कंपनीचा ओनर आणि मॅनेजर इंटरव्ह्यू साठी बसलेले असतात. त्याच्या अगोदर एक मुलगा इंटरव्ह्यू लिहिलेला असतो, तर त्याला विचारतो तुला काय विचारलं का? तो म्हणजे माझा फक्त बायोडाटा ठेवून घेतला, पण मला एकही प्रश्न विचारले नाही. आणि मित्रांनो, हा जातो, याचा बायोडाटा त्याला देतो आणि त्याला सांगतो की भाऊ तू उद्यापासून आमच्या कंपनीत जॉबला ये. याला प्रश्न पडतो की फक्त बायोडाटा घेतला, एकही प्रश्न विचारला नाही, आणि का असं? तर मला वाटतं ते मॅनेजर आणि मालक असं म्हणतात की आम्ही कॅमेरे लावलेले आमच्या ऑफिसला, येतापासून तू वॉटर कूलर बंद केलं, तू फॅन बंद केले, तू रस्त्याची चेअर बाजूला केली, ज्या घराचे इतके चांगले संस्कार असतील तो आमच्या कंपनी किती चांगल्या पद्धतीने चालवू शकेल. आणि मला वाटतं म्हणून आम्ही तुला जॉब देत आहे. मला वाटतं म्हणून आपले आई वडील जे काही सांगतात आपल्या चांगल्यासाठी सांगत असतात. कदाचित ते आपल्याला वाईट वाटतं, पण आपल्या भविष्यासाठी खूप चांगले असतात. म्हणून मला वाटतं आई वडिलांचा आदर करणं, शिक्षकांचा आदर करणं मला वाटतं आपलं कर्तव्य आहे. म्हणून या माध्यमातून आई वडिलांचे, कारण बऱ्याच वेळेला आईचं कौतुक असतंच नाही, पण मला वाटतं बाप म्हणून माझी विशेष बसली, कारण बऱ्याच वेळेला बाप म्हणून कौतुक होते, आईचंच कौतुक होतं. पण मी माझा अनुभव सांगतो की बाप एक असा असतो, आईला असं कमी म्हणत नाही, आई तर आहेच, त्याच्यात आई तुल्यने आहे, पण बाप एक असा असतो की आई फक्त आपल्याला कड्यावरती बसून जग दावण्याचा प्रयत्न करते. एकमेव बाप असा असतो की खांद्यावरती बसून माझ्यापेक्षा उंच माझ्या मुलाला जग दिसावं, हा बाप असतो. मला वाटतं तो बाप आपल्याला कुठे दिसत नाही, तो त्याच्या सर्व इच्छा बाजूला ठेवून मुलांसाठी प्रयत्न करत असतो. त्याच्या किती इच्छा असल्या तो बाजूला ठेवतो, पण माझा मुलगा मोठा झाला पाहिजे, माझा मुलगा शिकला पाहिजे, हे प्रयत्न मला वाटतं वडिलांचे असतात. अशा वडिलांना, आई वडिलांना मला वाटतं विसरता कामा नये. आपण किती मोठे व्हा, मोठे अधिकारी व्हा, पण मला वाटतं आपल्या आई वडिलांना विसरू नका. कारण बऱ्याच वेळेला आम्ही आता असं बघतोय की ज्या वेळेला सर आहेत, सर ज्या ज्या वेळेला आम्ही वृद्धाश्रमामध्ये जातो ना, तर त्यावेळेला सर्व शिक्षक लोकांच्याच आई वडील वृद्धाश्रमामध्ये दिसतात. एकही स्लम एरियातला कोणी दिसत नाही किंवा स्लम एरियातले आई वडील दिसले, एखाद्या शेतकऱ्याचे आई वडील कधी वृद्धाश्रमामध्ये दिसले. ज्यांचे वडील दिसतात, ज्यांचे मुलं शिकलेले, पदवी डिग्री घेतलेले आहेत, अशा मुलांचेच आई वडील आम्हाला वृद्धाश्रमामध्ये दिसतात. मग असे जर संस्कार असतील, आम्ही जर डिग्री घेऊन जर आमचे आई वडील वृद्धाश्रमामध्ये असतील तर त्या डिग्रीला किती महत्व द्यायचं, मला वाटतं हा सुद्धा एक समाजासमोर मोठा प्रश्न आहे. म्हणून मला वाटतं डिग्री बरोबर संस्कार हे तेवढेच महत्वाचे आणि आपलं स्वतःचं फिटनेस, स्वतः त्याची काळजी घेण्याचा प्रयत्न करा. रोज एक तास किती का अभ्यास असेल, एक तास व्यायाम करण्याचा मला वाटतं विसरू नका. जी तुम्हाला आवड असेल, जॉगिंग करा, सायकलिंग करा, स्विमिंग करा, फुटबॉल आहे, महिला बॅडमिंटन खेळा, जे असेल, हे आमची मुलगी खेळते, स्पोर्ट मध्ये गेली ती आता याला मध्ये, आता त्याच्यामध्ये जे आवड असेल ना ते आपण खेळलंच पाहिजे. एक तास आपल्या शरीरासाठी, कारण आपलं फिटनेस साठी मला वाटतं एक तास प्रत्येक युवकाने काढणं गरजेचं आहे. कारण स्वामी विवेकानंद असं म्हणतात की आपल्या देशाची युवकांची संख्या साठ टक्के आणि या साठ टक्के संख्याला मला वाटतं जर काही करायचं असेल तर ते स्किल डेव्हलपमेंट म्हणजे तुम्ही युवकाच्या देशाचं भवितव्य युवकांच्या हातामध्ये. म्हणून मला वाटतं आपल्या स्वतःची शरीराची काळजी, कारण तुम्ही शरीराची काळजी घ्या तर देशाची काळजी घ्या. माझी इच्छा फौजमध्ये जाण्याची, मला असं वाटतं मी फौजमध्ये गेलो पाहिजे आणि तिथं मला जर मी माझं पळू शकत नसेल, मी दोन राऊंड मारू शकत नसेल तर जाईल का मी फौजमध्ये? मला वाटतं त्याच्यासाठी माझी इच्छा जर काही चांगली असेल, मला वाटतं की वर्षातून एकदा रक्तदान केलं पाहिजे. केव्हा देऊ शकेल मी? जेव्हा माझा फिटनेस चांगला असेल त्यावेळेला रक्तदान देऊ शकेल. रक्तदान देणं सुद्धा राष्ट्रसेवा आहे, याच्यासाठी पैसा लागत नाही, वेळ लागत नाही. मला वाटतं ह्या गोष्टी आपण वृक्ष लागवड, आता येणाऱ्या पावसामध्ये आपण सर्वांनी वृक्ष लावायचे. आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी एक संदेश दिलेला आहे, एक पेड माँ के नाम, आपल्या आईच्या नावाने मला वाटतं सर्वांनी एक झाड लावण्याचा प्रयत्न करा, पर्यावरणासाठी खूप गरजेचं आहे. आणि एवढंच नाही, झाड लावून आमच्या राजकीय लोकांसारखं लावू नका की फक्त फोटो काढायचा, दुसऱ्या वर्षी तेच खड्डा असतं, झाड बदललेलं असतं. मला वाटतं ते झाड लावा, आणि ते झाड जगवा. दुसऱ्या वर्षी त्या झाडाचा वाढदिवस कसा भरेल, जेव्हा जेव्हा आपल्या आईचा वाढदिवस असेल ना त्यावेळेला झाडाचाही वाढदिवस त्या दिवशी बनला पाहिजे. असे प्रयत्न मला वाटतं पर्यावरणासाठी आपण ते झाड लावण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा मी सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. नक्कीच मी एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला सगळ्यांचे ऍडमिशन झाले असेल, कोणाला काही जर अडचण वाटली, कुठे ऍडमिशनला काही वाटत असेल, अडचण येत असेल, नक्की आम्हाला सांगा. आम्ही आपल्याला कोणत्याही गोष्टीची मदत करण्यास आहोत. जळगावला असेल, पुण्याला.
भाषेचा प्राध्यापक म्हणून सांगतो, C A R double E R, C A R double E R, career, that's the spelling. आणि मुंबोले सरांनी सांगितलं त्याप्रमाणे करिअर म्हणजे काय, तर उदरनिर्वाहासाठी मिळते असा आयुष्यक्रम, असं काम, असा व्यवसाय निवडणं म्हणजे करिअर. मला भूपेश, मी अरे त्वरेच म्हणेल भूपेश भाऊला लहानपणापासून पाहतोय, जिथून त्यानं उडी घेतलेली आहे, जिथून त्यानं मार्गक्रमण केलेलं आहे, ते त्याचं करिअर. हे करिअर सापडणं महत्वाचं आहे मित्रांनो. आता तुम्हाला दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर, बारावी उत्तीर्ण झाल्यानंतर प्रत्येक जण सांगेल काय व्हायचंय तुला, आणि मग तुम्ही गोंधळून काहीतरी उत्तर द्याल, आई बाबांकडे पाहाल आणि उत्तर द्याल की मला डॉक्टर व्हायचंय, मला नीट परीक्षा द्यायची. आता नीट म्हणजे काय हे तुम्ही सर्वजण कदाचित अभ्यासतही असाल, बऱ्याचशा वृत्तपत्रांमधून वाचतही असाल, कदाचित मोबाईलच्या महागुरूंकडून तुम्हाला ती माहिती सुद्धा मिळत असेल. पण मित्र, या सर्वांपलीकडे सुद्धा काही करिअर असू शकतं याचा विचार सतत आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि त्यासाठी याआधी एका सरांनी सांगितलं त्याप्रमाणे स्वतःला जाणवून घ्या. मी छोटीशी गोष्ट सांगणार आहे. अकबर आणि बिरबल, कदाचित ही गोष्ट कदाचित व्हॉट्सअप मधून तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. अकबराला त्याच्या कोंबड्याचा मोठा अभिमान होता, त्याचा कोंबडा बलशाली होता आणि त्याला कुणी हरू शकत नव्हतं. आणि म्हणून त्यानं बिरबलाला एक दिवस चॅलेंज केलं, आव्हान दिलं की तुझा कोंबडा माझ्या कोंबड्याला हरू शकेल का? बिरबल म्हणाला निश्चित. अकबर महाराज म्हणाले की पण एक अट आहे. अट अशी होती की बिरबल आणि शाही कोंबडा अकबराचा या दोघांनाही एकमेकांसमोर कधी आणायचं नाही, दुसऱ्या कोंबड्यांसमोर सुद्धा आणायचं नाही, आणि त्यांची झुंज एक महिन्यानंतर होईल. आणि नंतर एक महिन्यानंतर बिरबलाचा कोंबडा आणि शाही कोंबडा याच्यामध्ये झुंज लागली.
झुंज लागल्यानंतर बिरबलाचा कोंबडा अत्यंत द्वेषानं, आता त्याला काही माहिती नव्हतं की हा कोंबडा अकबराचा आहे म्हणून, त्यानं अत्यंत द्वेषानं त्या अकबराच्या कोंबड्यावर हल्ला चढवला आणि केवळ दोन ते पाच मिनिटाच्या अवधीमध्ये त्यानं शाही कोंबड्याला पराभूत केलं. अकबराला मोठं आश्चर्य वाटलं, कारण ज्या द्वेषानं, ज्या आक्रमकपणानं तो बिरबलाचा कोंबडा लढत होता त्यावरून त्याला शंका गेली की कदाचित बिरबलानं त्याला गुपचूप ट्रेनिंग दिलं असावं. त्यानं बिरबलाला विचारलं की बिरबला, तू काय केलंस? बिरबल म्हणाला, महाराज मी काही केलं नाही, कोणतंही ट्रेनिंग दिलं नाही, कोणत्याही मार्गदर्शकाला सावखेडकर सरांना बोलवलं नाही. बरं झालं, फक्त एकच केलं, माझ्या कोंबड्याला एका खोलीत बंद केलं, चारी बाजूने आरसे लावले आणि त्या कोंबड्याला त्या खोलीत सोडून दिलं. घडलं असं की स्वतःचं प्रतिबिंब पाहून तो कोंबडा अत्यंत द्वेषानं त्यावर चाल करायचा आणि अत्यंत आक्रमकपणानं स्वतःलाच टोचा मारायचा आणि ते त्याचं ट्रेनिंग त्याला आता कामाला आलं. तुमच्या शाही कोंबड्याला त्यानं हरवलं. मित्र, या कथेचं तात्पर्य असं आहे की आता तुमची झुंज सुरू झालेली आहे स्वतःशी, स्वतःला ओळखण्यासाठी. आणि झुंज स्वतःशी देत असताना you have to have four things to remember. First, you must know your strength. तुमच्या क्षमता कोणत्या आहेत हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. Then you must know your weaknesses. तुमच्यामध्ये खामिया काय आहेत हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. Your weaknesses you must know, you must list them out. Then you must have the opportunities. तुम्हाला संधी कोणत्या आहेत हे तुम्ही ओळखलं पाहिजे. And lastly, you must have the threats. तुमच्या समोर आव्हानं कोणती? आवाहनं नाही, आव्हानं म्हणजे त्याला डिस्ट्रॅक्शन्स म्हणतो मी. मोबाईल एक प्रचंड मोठं आवाहन आहे, चित्रपट आवाहन आहे, मित्र ज्यांना करिअर नाही असे मित्र हे एक आव्हान आहे. पण मी आव्हानांविषयी बोलत नाही, मी आव्हानांविषयी बोलतोय. चॅलेंजेस, थ्रेट्स, याला स्वोट अनालिसिस म्हणतात, एस डब्ल्यू ओ टी. हे प्रत्येक विद्यार्थ्यांना आता केलं पाहिजे. म्हणजे मला स्वतःला घडवायचं आहे, त्याच्यासाठी सर्व अनुकूलता असेल, कदाचित अनुकूलता नसेलही. मित्रो, आज तुमची पिढी आमच्यापेक्षा खूप नशीबवान आहे असं मी मानतो, भाग्यवान आहे असं मी मानतो. तुम्हाला असे पालक लाभले जे तुमच्यासोबत इथं आलेले आहेत, तुमचं करिअर घडवायला ते उत्सुक आहेत आणि तुम्ही दहावी किंवा बारावीच्या परीक्षेला बसलेले असताना मी पाहिलेले आहे त्यांना केंद्राच्या बाहेर तिष्ठत असताना, तुमची प्रतीक्षा करत असताना. माझं लेकरू आतमध्ये गेलेलं आहे, त्याला कॉपीचा त्रास तर होणार नाही, कॉपी पुरवण्याचा नाही, कॉपीचा त्रास तर होणार नाही याची भीती मनामध्ये असलेले पालक आणि आता भविष्यामध्ये तुमचं करिअर कसं घडवता येईल याची एक अपेक्षा असलेले पालक तुमच्या सोबत आहेत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.